पुणे बेंगलोर महामार्गावर गोळीबार, तीन गोळ्या पाठीत झाडल्या, येडेनिपाणी फाट्याजवळ थरार, एकाला गंभीर दुखापत, आरोपीस अटक. पुणे बेंगलोर राष्ट्रीय महामार्गावरील येडेनिपाणी फाटा परिसरात दिवसाढवळ्या गोळीबाराची धक्कादायक घटना घडली आहे. दुपारी झालेल्या या घटनेत अर्जुन शंकर थोरात, वय 53, राहणार येडेनिपाणी, तालुका वाळवा, जिल्हा सांगली हे गंभीर जखमी झाले असून त्यांच्यावर ईश्वरपूर येथील एका खाजगी रुग्णालयात उपचार सुरू आहेत. मिळालेल्या माहितीनुसार जखमी अर्जुन थोरात आणि शिवाजी जाधव उर्फ आलगुडे, राहणार येडेनिपाणी, तालुका वाळवा हे दोघे आज दुपारी येडेनिपाणी फाट्याजवळ दुचाकीवरून जात होते. शिवाजी जाधव हे दुचाकीवर मागे बसले होते. अचानक काहीतरी अज्ञात कारणामुळे शिवाजी जाधव यांनी गाडीवरून उतरून आपल्या खिशातून बंदूक काढली आणि त्यांनी अर्जुन थोरात यांच्या पाठीत तीन गोळ्या झाडल्या. या गोळीबारात दोन गोळ्या घासून गेल्या तर एक गोळी अर्जुन थोरात यांच्या पाठीत घुसली. गोळी लागताच अर्जुन थोरात रक्ताच्या थारोळ्यात जमिनीवर कोसळले. अर्जुन यांना जखमी अवस्थेत पाहून आरोपी शिवाजी जाधव हा तात्काळ घटनास्थळावरून पसार झाला. गंभीर जखमी झालेल्या अर्जुन थोरात यांना तातडीने ईश्वरपूर येथील एका खाजगी रुग्णालयात उपचारासाठी दाखल करण्यात आले आहे. घटनेची माहिती मिळताच ईश्वरपूर पोलीस स्टेशनच्या कर्मचाऱ्यांनी रुग्णालयात धाव घेतली आणि जखमी थोरात यांचा जबाब नोंदवून घेतला. सध्या येडेनिपाणी फाटा येथे घटनास्थळी कुरळप पोलिसांचा बंदोबस्त वाढवण्यात आला होता. घटनेचे गांभीर्य ओळखून कुरळप पोलिसांनी संशयित शिवाजी जाधव यांना इटकरे येथून ताब्यात घेतले आहे. मात्र या धक्कादायक गोळीबारामागील नेमके कारण काय होते याचा अधिक तपास कुरळप पोलीस ठाण्याचे प्रभारी सहाय्यक पोलीस निरीक्षक विक्रम पाटील हे करत आहेत. संशयित आरोपीला अटकेची कारवाई उपविभागीय पोलीस अधिकारी अरुण पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली सहाय्यक पोलीस निरीक्षक विक्रम पाटील यांनी त्यांच्या पथकासह केली आहे.
कुरळप पोलीस स्टेशन अंतर्गत दाखल गुन्हा रजिस्टर नंबर 220/2025, BNS कलम 109(1) व आर्म्स ॲक्टचे कलम 327 याप्रमाणे गुन्हा दाखल झाला आहे. त्यामध्ये आरोपी व जखमी हे मोटरसायकलवरून दुपारी येडेनिपाणी फाटा येथे एकत्र आले होते. त्यानंतर अचानक आरोपी शिवाजी गणपती जाधव यांनी जे जखमी आहेत अर्जुन शंकर थोरात यांच्यावर अचानक गोळीबार केला व त्यांना जखमी केले. त्यानंतर आरोपी हे घटनास्थळावरून फरार झाले होते. जखमींना तात्काळ रुग्णालयामध्ये दाखल केले. आता जखमींची प्रकृती स्थिर आहे आणि आरोपी शिवाजी गणपती जाधव यांना पोलिसांनी ताब्यात घेतलेले आहे. पुढील तपास कुरळप पोलीस स्टेशनचे इन्चार्ज API Vikram Patil हे करत आहेत.